कल्याण रोडवरील नेप्ती नाका येथील बायपास रस्त्यांवरील खड्डे तातडीने बुजवावे असे निवेदन राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग कार्यालयात देण्यात आले. राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाला निवेदन. कल्याण रोडवरील नेप्ती नाका ते बायपास रस्त्यावरील खड्डे तातडीने बुजवा - ॲडव्होकेट युवराज शिंदे. कल्याण रोडवरील नेप्ती नाका ते बायपास रस्त्यांवरील खड्डे बनतायत नागरिकांच्या मृत्यूचा सापळा. वाहन चालकांना खड्डे चुकविताना मोठी कसरत करावी लागते. अनेकदा छोटे मोठे अपघात घडत आहेत. मात्र संबंधित राष्ट्रीय महामार्ग कार्यालयाचे अपघात प्रवण खड्ड्यांकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष होत असल्याने वाहन चालकांमधून तीव्र संताप व्यक्त होत आहे. जीवघेण्या खड्ड्यांमुळे दुचाकी चालकांचे आदळून गंभीर अपघात सतत सुरू आहे. खड्ड्यांचा अंदाज येत नसल्याने दररोज छोटे मोठे अपघात होत आहेत. खड्डे चुकविताना शाळकरी विद्यार्थ्यांचा दुर्दैवी मृत्यू देखील झाला होता. या रस्त्यांवरून दररोज मोठ्या संख्येने नागरिक ये जा करत आहेत. मात्र गेल्या 2 ते 3 वर्षांपासून या खड्ड्यांकडे प्रशासनाचे अक्षरशः दुर्लक्ष आहे. तरी त्या 2 दिवसात खड्डे बुजविण्याचे काम न केल्यास राष्ट्रवादी congress पक्षाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या नेतृत्वाखाली मोठे आंदोलन केले जाईल, असा इशारा राष्ट्रवादी congress पक्षाचे ॲडव्होकेट युवराज शिंदे यांनी दिलाय. यावेळी लक्ष्मण खोडदे, कुंडलिक आरवडे, सर्जेराव भापकर, राजू जगताप, अशोक जाधव, महेश सातपुते, रवींद्र मेड आदी उपस्थित होते. कल्याण राष्ट्रीय महामार्गावरील बायपास चौक ते नेप्ती नाका, नवीन टिळक रोड, भिंगार हा रस्ता मंजूर असून लवकरच काम देखील सुरू केले जाणार आहे. मात्र 2 दिवसात खड्डे बुजविण्याचे काम करू अशी ग्वाही राष्ट्रीय महामार्ग अधिकाऱ्यांच्या वतीने शिष्टमंडळास देण्यात आली आहे. Bureau report, news today 24, Ahilyanagar.